भुसावळ नगरपालिका निवडणुकीमुळे वाहनांची तपासणी सुरू, सर्वेक्षण केंद्र सक्रिय. भुसावळ नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनधिकृत रकमांची ने-आण, दारूची अवैध वाहतूक किंवा अन्य गैरप्रकार रोखण्यासाठी शहराच्या चारही मार्गावर स्थिर सर्वेक्षण पथके नेमली आली असली तरी ही पथके सक्रिय नव्हती. मात्र आता ही पथके सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार भुसावळ शहरात प्रवेश करणाऱ्या चारही प्रमुख मार्गांवर ही केंद्रे तयार असून यावल रोडवरील वन विभाग नाका, जळगाव रोडवरील दुचाकी शोरूम समोर, जामनेर रोडवरील पेट्रोल पंपजवळ आणि वरणगाव रोडवर पथके तयार आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पाटील, नायब तहसीलदार संतोष विनंते यांनी प्रत्यक्ष केंद्राची पाहणी केल्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना सक्त सूचना केल्यात. बुधवारपासून रस्त्यावरील ही केंद्रे सुरू झाली असून वाहनांची तपासणी केली जात आहे. यावल रोड आणि जळगाव रोडवरील ही केंद्रे कार्यान्वित झाली, तेथे वाहनांची तपासणी केली जात होती. येथे 12 तासाची ड्युटी लावण्यात आली असून सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत आणि रात्री 8 ते सकाळी 8 पर्यंत असे कर्मचारी पथक नियुक्त केले आहे. आता प्रत्येक ठिकाणी तीन महसूल कर्मचारी व दोन पोलीस कर्मचारी अशा पथकांचा नियमितपणे ड्युटीवर सहभाग आहे. वाहनांची तपासणी, संशयिताची चौकशी आणि माल वाहतूक तपासणी सातत्याने सुरू आहे. काही ठिकाणी दुपारच्या वेळी वाहने थांबवून तपासणी केली जात आहे. संबंधित तपशील निवडणूक नियंत्रण कक्षाकडे पाठवला जात आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार या पथकांना 24 तास सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.